नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ABK smart study या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आपला मुंबई लोहमार्ग पोलीस आयुक्तालयाचा दिनांक 2 एप्रिल 2023 साली झालेला आपला पेपर सुरू आहे. तर याचे या अगोदर आपण 3 भाग पाहिलेले आहेत, ज्यामध्ये आपण त्याचे महत्त्वाचे असे 70 प्रश्न कव्हर केले आहेत स्पष्टीकरणासहित. तर त्याच पेपरचा आज आपण इथे पुढचा भाग म्हणजे भाग 4 पाहणार आहोत, ज्यामध्ये आपण त्याचे राहिलेले महत्त्वाचे असे संपूर्ण जे प्रश्न आहेत तर ते स्पष्टीकरणासहित पाहणार आहोत. तर हे प्रश्न तुम्हाला येणाऱ्या परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त ठरू शकतात, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा व जे कोणी मित्र तुमचे पोलीस भरतीची तयारी करतायत त्यांना देखील तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा. चला तर आता वेळ न घालवता आपण आपल्या डायरेक्ट प्रश्नांकडे वळूयात. पाहूया आजच्या या आपल्या मुंबई लोहमार्ग पोलीस भरतीच्या पेपरमधील भाग 4 मधील हा आपला प्रश्न पहिला म्हणजेच प्रश्न क्रमांक 71. तर पाहू शकता तुम्ही इथे काय दिलेलं आहे, तर दिलेलं आहे 10 संख्यांची सरासरी 20 आहे, त्यापैकी पहिल्या 6 संख्यांची सरासरी 15 आहे व शेवटच्या 3 संख्यांची सरासरी 16 आहे, तर सातवी संख्या कोणती? तर आपल्याला सातवी संख्या शोधायची आहे. तर गणितात दिल्याप्रमाणे तुम्ही इथे पाहू शकता आपल्याला काय काय दिलेलं आहे, 10 संख्यांची सरासरी दिलेली आहे, किती 20 आहे असं दिलेलं आहे. आता 10 संख्यांची सरासरी जर 20 आहे तर त्यांची बेरीज काय असणार आहे, तर 10 गुणिले एकूण सरासरी म्हणजे 20, 20 10 200, म्हणजे 10 संख्यांची एकूण बेरीज जी आहे तर ती 200 असणार आहे. अजून काय दिलं आहे आपल्याला, पहिल्या 6 संख्यांची सरासरी किती दिलेली आहे, 15 दिलेली आहे. मग पहिल्या 6 संख्यांची बेरीज काय येणार, सरासरी गुणिले एकूण 6 संख्या म्हणजे 15 गुणिले 6 किती 90. त्याप्रमाणे आपल्याला काय दिलेलं आहे, शेवटच्या 3 अंकांची सरासरी देखील दिलेली आहे, किती दिलेली आहे, 16 दिलेली आहे. मग त्या शेवटच्या 3 अंकांची बेरीज किती असणार आहे, अंक गुणिले सरासरी म्हणजे 3 गुणिले 16 म्हणजे किती 48. मग शेवटच्या 3 अंकाची बेरीज आपल्याला माहीत झाली आणि पहिल्या 6 अंकाची बेरीज देखील माहीत झाली. तर आपल्याला काय करायचं, सातवी संख्या माहीत नाही म्हणून ते आता x मानूयात. मग सरासरी बरोबर सूत्र काय असतं, दिलेल्या संख्यांची बेरीज भागिले एकूण संख्या असतं. तर आता एकूण सरासरी आपल्याला माहिती आहे, एकूण 10 संख्यांची सरासरी आपल्याला इथे किती दिलेली आहे, 20 दिलेली आहे, माहिती आहे. तर आता एकूण बेरीज किती असणार आहे संख्यांची, तर पहिल्या 6 संख्येची बेरीज किती आहे, 90 आहे, अधिक सातवी संख्या आपण एक समान दिली आहे आणि शेवटच्या 3 अंकाची बेरीज किती आलेली आहे तर 48 आलेली आहे, म्हणजे हे 48 भागिले एकूण किती संख्या आहेत ह्या, तर या 10 संख्या आहेत, म्हणजे असं आपण म्हणू शकतो. तर सरासरी किती आहे आपली 20 आहे, म्हणजे 20 बरोबर हे 90 आणि 48 केलं तर ते 138 येतं अधिक एक्स भागिले 10. तर हे 10 इकडे भागाकारात आहे तिकडे गुणाकारात जाईल, म्हणजे 20 10 हे 200 होणार बरोबर 138 अधिक एक्स. मग आता हे 138 इकडे अधिक आहे तिकडे गेल्यावर वजा होईल 200मधून, म्हणजे 200 वजा 138 बरोबर एक्स, म्हणजे 200मधून 138 गेले राहिले 62, म्हणजे एक्सची किंमत आपल्याला मिळालेली आहे 62. म्हणजे 62 जे आहे तर ती जी आहे तर ती किती सातवी संख्या असणार आहे. म्हणजेच आपला ॲन्सर काय असेल तर मग तर ऑप्शन बी मध्ये आपल्याला दिलेलं आहे. तर ती सातवी संख्या जी आहे तर ती 62 असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 72. तर इथे तुम्ही पाहू शकता काय दिलं आपल्याला, एका दुकानदाराने 10 रुपये प्रति बल्ब या दराने 200 बल्ब आणले. म्हणजे 10 रुपयाचा एक बल्ब त्याने असे किती नग आणले, ते एकूण 200 बल्ब आणलेले आहेत. त्यातील 10 बल्ब खराब निघाल्याने त्याने ते फेकून दिले. म्हणजे 10 बल्ब जे आहेत तर ते खराब निघले 200 पैकी. उरलेले बल्ब त्याने 12 रुपये प्रति बल्ब दराने विकले. म्हणजे आता 200 मधून 10 गेले, राहिले किती 190. म्हणजे 190 जे उरलेले बल्ब आहेत त्याने 12 रुपये प्रति बल्ब म्हणजे एका बल्बची किंमत 12 रुपये या दराने त्याने विकले. तर त्याला किती टक्के फायदा झाला? तर आपल्याला इथे शेकडा नफा काढायचा आहे. काय काढायचा आहे? शेकडा नफा. तर गणितात दिल्याप्रमाणे तुम्ही इथे पाहू शकता. तर त्याने काय केलं आहे, एक बल्ब 10 रुपये याप्रमाणे किती 200 बल्ब घेतले आहेत. मग 200 बल्बची किंमत काय असणार, 10 गुणिले 200 म्हणजे किती 2000 रुपये त्याने बल्ब जे आहे तर ती खरेदी केली आहे. 2000 रुपये त्याची खरेदी किंमत झाली. त्यातले 10 बल्ब खराब झाले. मग 10 बल्बची किंमत कशी असणार आहे, एका बल्बची 10 प्रमाणे 10 10 100, म्हणजे 100 जे आहे तर ते जे आहे तर ते म्हणजे 100 रुपयाचे बल्ब त्याने फेकून दिले. म्हणजे 10 बल्ब खराब झाल्यामुळे 100 रुपये त्याने फेकून दिले, 100 रुपयाचे बल्ब. उरलेले बल्ब किती असणार आहेत मग 200 वाजून हे 10 गेले, राहिले किती 190. हे 190 बल्ब जे आहेत तर त्याने काय केले, आता उरलेले बल्ब 12 रुपये प्रतिदराने विकले. म्हणजे 12 रुपयाला एक बल्ब याप्रमाणे ते 190 विकलेले आहेत. विक्री किंमत किती होणार आहे त्याची 190 बल्बची, 190 गुणिले हे 12 किती झाले, तर यांचा जर गुणाकार केला तर तो येतो 2280 रुपये. म्हणजे त्याची एकूण विक्री किंमत झालेली आहे तर ती 2280 रुपये. मग आता आपण काय करतो, नफा. नफा बरोबर काय असतं, विक्री किंमत वजा खरेदी किंमत. विक्री किंमत किती आहे त्याची 2280 रुपये. खरेदी किंमत आत्ताच आपण पाहिली 200 बलांची 2000 रुपये. 2280 मधून 2000 गेले, राहिले 280. म्हणजे 280 रुपये जर तो आहे त्याला नफा झालेला आहे. मग शेकडा नफा बरोबर काय असतं, नफा भागिले खरेदी किंमत गुणिले 100. नफा झालेला आहे 280, खरेदी किंमत आपण पाहिलेली आहे 2000 गुणिले 100. तर या 1 2 3 0ला ह्या 1 2 3 0 गेल्या, राहिलं काय इथे 2 होतं, 200 होतं, त्यामुळे 28 भागिले 2 म्हणजे किती आलं 14. 14% जो आहे तर तो शेकडा नफा त्याला होणार आहे. म्हणजे आपला आन्सर काय असेल तर इथे ऑप्शन बी मध्ये दिलेला आहे. तर 14% जो आहे तर तो त्याला एकूण शेकडा नफा झाला. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 73. प्रज्ञाकडे जेवढी 2 रुपयांची नाणी आहेत तेवढीच 5 रुपयांची नाणी आहेत. तिच्याकडे एकूण 196 रुपये आहेत.
तर तिच्याकडे असणाऱ्या 5 रुपयांच्या नाण्यांची संख्या किती? म्हणजे 5 रुपयाची जेवढी नाणी आहेत तिच्याकडे तेवढीच तिच्याकडे 2 रुपयाची नाणी आहेत. म्हणजे दोन्ही नाणी जी आहेत तर ती संख्या नाण्यांची समान आहे. तर ती आपल्याकडे काय काढायचं आहे? 5 रुपयाच्या नाण्यांची संख्या. म्हणजे 2 रुपये जेवढी नाणी आहेत तेवढीच काय 5 रुपयांची असणार आहेत. आणि एकूण किती रुपये आहेत त्याच्याकडे? 196 रुपये आहेत. तर कसं सॉल्व्ह करतो आपण हे? तर गणितात दिल्याप्रमाणे तुम्ही लक्षात घ्या. तर इथे काय दिलं आपल्याला? प्रज्ञाकडे एकूण जे आहे तर ते 196 रुपये आहेत, हे सुरुवातीला लिहून घ्यायचं. अजून काय सांगितलं आपल्याला? तिच्याकडे 2 रुपयांची जेवढी नाणी आहेत तेवढीच 5 रुपयांची नाणी आहेत. तर आता 2 रुपयाची जेवढी नाणी आहेत तर ती आपण जर एक्स मानली तेवढीच नाणी काय असणार आहे तर ती 5 रुपयाची असणार आहेत. म्हणजे आपण काय करायचं आता, समजा ती नाणी एक्स मानू, मग एकूण रुपये किती असणार आहेत? 2 रुपयांची नाणी जर एक्स असतील तर 2 रुपयांची रक्कम किती? 2x येणार. आणि तेवढीच 5 रुपयांची नाणी आहेत म्हणून 5 रुपयाची रक्कम एकूण 5x झाली. म्हणजे एकूण रुपये बरोबर हे 2x अधिक 5x असं आपण समीकरण तयार करू शकतो. आता एकूण रुपये 196 दिलेले आहे, 5 आणि 2 किती? 7, म्हणजे हे 7x झाले. 7x बरोबर 196. तर हे 7 जे आहे तर तिकडे 196ला भागाकारात जाईल. तर 7 1 7 28 7 196, म्हणजे 28चा पाढा जर येत असेल तर 28 7 196 येतं. म्हणजे 28 जे आहे तर ती एक्सची किंमत आली, तीच जी आहे तर ती नाण्यांची संख्या असणार आहे. किती असणार आहे तर ती एकूण तिच्याकडे जी आहे तर ती किती नाणी असणार आहेत तर ती 28 नाणी असणार आहेत. म्हणजे 28 नाणी तिच्याकडे 5 रुपयाची, 28 रुपयाची म्हणजे 28 नाणी 5 रुपयाची आणि 28 नाणी 2 रुपयाची, यांचा जर तुम्ही गुणाकार केला 2x आणि 5x, म्हणजे एक्सच्या जागी 28 ठेवलं तर 28 दोन्ही हे 56 होतं आणि 28 पंचे किती होतं? 140. आणि 56 तुम्ही 140 जर केलं तर ते येतं 196. म्हणजे आपले आन्सर आहे तर ते योग्य आहे. त्याच्याकडे 5 रुपयांची एकूण 28 नाणी असतील. तर 28 जे आहे तर ते आपल्याला ऑप्शन एमध्ये दिसत आहे, तेच आपलं योग्य आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 77. एक गाडी एका तासात 42 किलोमीटर अंतर जाते, तर त्याच वेगाने ती गाडी 20 मिनिटात किती अंतर जाईल? म्हणजे आपल्याला त्याच्या तासाचा म्हणजे तिचा वेग दिलेला आहे 42 किलोमीटर प्रति तास, तर ती गाडी 20 मिनिटात किती जाईल आपल्याला काढायचं आहे. तर कसं सॉल्व्ह करतो आपण? तर गणितात दिल्याप्रमाणे तुम्ही इथे पाहू शकता काय दिलं आहे आपल्याला, एक गाडी एका तासात 42 किलोमीटर जाते, मग त्या गाडीचा वेग किती झाला? 42 किलोमीटर प्रति तास झाला. मग एका तासात किती मिनिटं असतात? 60 मिनिटं असतात. म्हणजे 42 भागिले हे 60 मिनिट, म्हणजे किलोमीटर प्रति मिनिट जर आपण वेग काढला तर तो किती आला? 42 भागिले 60 किलोमीटर प्रति मिनिट आला. किलोमीटर पर आवर किती आहे? 42 आहे. म्हणून आवरचं आपण मिनिटामध्ये केलं कारण आपल्याला 20 मिनिटाचं काढायचं आहे.
तर त्याने त्याच वेगाने ती गाडी 20 मिनिटात किती जाईल? मग आता आपल्याला इथे काय दिलं आहे? वेळ दिलेला आहे. मग अंतर बरोबर काय आपला फॉर्म्युला असतो? वेग गुणिले वेळ. तर आपल्याला माहिती आहे गाडीचा वेग किती आहे मिनिटामध्ये? 42 भागिले 60 हा मिनिटामध्ये वेळ आहे आणि ती वेग मिनिटामध्ये 42 भागिले 60 आणि वेळ किती? 20 मिनिटात किती जाईल? 20 एके 20, 20 त्रिक 60, 42 भागिले 3, 3 एके 3, 14 त्रिक 42, म्हणजे 14 किलोमीटर जे आहे तर ती गाडी जी आहे तर ती जाणार आहे किती? 20 मिनिटामध्ये 14 किलोमीटर जाणार आहे. म्हणजे आपला आन्सर काय असेल तर 14 किलोमीटर जे आहे तर ते ऑप्शन सीमध्ये दिलेलं आहे. तर ती गाडी जी आहे तर ती 20 मिनिटात 14 किलोमीटर अंतर पार करेल. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 75. एका चौरसाचे क्षेत्रफळ 4.41 चौरस सेंटीमीटर आहे, तर त्या चौरसाची परिमिती किती? तर आपल्याला चौरसाचं क्षेत्रफळ दिलेलं आहे, त्यावरून आपल्याला त्याची परिमिती काढायची आहे. तर आता गणितात दिल्याप्रमाणे तुम्ही इथे पाहू शकता काय दिलेलं आहे. एका चौरसाचे क्षेत्रफळ दिलेलं आहे 4.41 चौरस सेंटीमीटर आहे. तर आता लक्षात ठेवा, चौरसाचे क्षेत्रफळ म्हणजे काय असतं? बाजूचा वर्ग असतं. म्हणजे 4.41 बरोबर बाजू वर्ग असं आपण लिहू शकतो. तर 4.41 441 हा म्हणजे 21चा वर्ग आहे, त्याला आपण काय लिहू शकतो? पॉईंटच्या पुढे 2 वर्ग आहेत म्हणून इथे 2.1 असं आपण लिहू शकतो. म्हणजे हा 2.1चा वर्ग आहे 4.41, म्हणजे 2.1 जे आहे तर ती त्या चौरसाची जी आहे तर ती बाजू आलेली आहे. मग चौरसाची परिमिती बरोबर काय असतं सूत्र? 4 गुणिले बाजू हे सूत्र असतं चौरसाची परिमिती. मग 4 गुणिले बाजू किती आले? 2.1, 21 चौक 84 आणि हा मधला 0.4, म्हणजे 8.4 जे आहे तर त्या चौरसाची जी आहे तर ती परिमिती असणार आहे 8.4 चौरस सेंटीमीटरमध्ये परिमिती असते. क्षेत्रफळ हे चौरस सेंटीमीटरमध्ये असतं, तर परिमिती 8.4 सेंटीमीटर असेल. तर 8.4 हे आपल्याला ऑप्शन डीमध्ये दिसत आहे, तेच आपलं योग्य ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 76. तर आता इथे गणिताचे प्रश्न संपलेले आहेत. तर आता पुढे JK व काही मराठी व्याकरणचे हे प्रश्न आहेत. तसेच मित्रांनो, तुम्हाला जर याची जर PDF फ्रीमध्ये हवी असेल तर आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, त्याची लिंक जी आहे तर ती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तिथे तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून याची PDF फ्रीमध्ये मिळवू शकता. तर प्रश्न क्रमांक 76 काय आहे? पुढीलपैकी कोणत्या पर्यायातील शब्दाची जोडी समानार्थी नाही? म्हणजे समानार्थी शब्दाची नसलेली जोडी आपल्याला इथे शोधायची आहे. तर इथे ए मध्ये दिलेलं आहे नोवत डंका, तर बरोबर आहे ही नोवत व डंका हे जे आहे तर ते समानार्थी शब्द आहेत. कवाड द्वार, तर ही देखील समानार्थी शब्दाची जोडी आहे. आणि अगम्य आणि गंभीर अगम्यालाच आपण गंभीर म्हणतो. म्हणजे हे जे आहे तर हे देखील समानार्थी शब्दाची जोडी आहे, पण शोषिक आणि पीडित ही जी आहे तर ती समानार्थी शब्दाची जोडी नाही. म्हणून ऑप्शन सी जे आहे तर ते आपलं याचं जे आहे तर ते योग्य आन्सर असेल, शोषिक आणि पीडित हे जे आहे तर ती समानार्थी जोडी नाही. इतर तीन जे आहेत तर त्या समानार्थी जोड्या आहेत, म्हणून ऑप्शन सी जे आहे तर ते आपलं योग्य आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 77. पुढीलपैकी कोणत्या पर्यायातील शब्दांची जोडी विरुद्ध शब्दांची आहे? तर आता इथे आपल्याला विरुद्धार्थी जोडी जी आहे तर ती निवडायची आहे. पोषण इथे दिलेलं आहे, उपोषण. तर पोषण उपोषण नसतं, पोषण आणि कुपोषण असतं. तर सध्या तूर्त, तर हे जे आहे तर ती समानार्थी जोडी झाली. त्याप्रमाणे वेचक वेचक, तर हे जे आहे तर हे देखील समानार्थी शब्द झाली. 4 नंबरमध्ये काय दिले, दूत द्रुत आणि मंद, बरोबर आहे. द्रुत, द्रुत म्हणजे काय, म्हणजे एकदम फास्ट चालणार, द्रुत गती मार्ग तुम्ही म्हणता, तर त्याच्या विरुद्धार्थी मंद गती म्हणतो. द्रुत गती मंद गती, म्हणजे ही जी आहे तर ती विरुद्ध अर्थाची जोडी आहे. ऑप्शन डी मध्ये दिलेली आहे तुम्हाला, तेच आपलं योग्य आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 78. पुढील वाक्यातील शुद्ध लेखनाच्या एकूण किती चुका झालेल्या आहेत? तर आता इथे आपल्याला वाक्य जे आहे तर ते काळजीपूर्वक अगोदर आपल्याला हे वाचावं लागेल व त्यानंतर आपल्याला त्याच्या चुका शोधायच्या आहेत. तर वाक्य इथे तुम्ही पाहू शकता, माझ्या खणखणीत आवाजाने आणि ठणठणीत भाषणाने सारी सभा दणानूनच टाकली. तर आता इथे माझ्या हे तर बरोबर आहे, खणखणीत तर इथे दुसरी वेलांटी पाहिजे होती आणि ठणठणीत इथे देखील दुसरी वेलांटी पाहिजे होती. ह्या दोन चुका झाल्या. आणि अजून कुठे दिसत आहे तर दणानूनच इथे एक चूक दिसत आहे. मग इथे जर तुम्ही पाहिलं तर एकूण 3 चुका तुम्हाला दिसत आहेत. तर 3 ऑप्शन जे आहे तर ते आपल्याला ऑप्शन बी मध्ये दिलेलं आहे. तर 3 चुका एकूण यामध्ये ग्रामरच्या झालेल्या आहेत. तर इथे जे आहे तर तिथे फुल स्टॉप एक तुम्हाला इथे दिसत नाही, तर तिसरी ही चूक आहे आणि खणखणीत आणि ठणठणीतमध्ये, म्हणजे एकूण जे आहेत तर त्या शुद्ध लेखनाच्या किती 3 चुका यामध्ये आपल्याला दिसत आहेत. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 79. पुढील शब्दसमूहाबद्दलचा योग्य पर्याय निवडा. तर आता इथे एक शब्दसमूह आपल्याला दिलेला आहे, हे किंवा ते असे अनिश्चित, म्हणजे हे किंवा ते असे जेव्हा अनिश्चित आपल्याला सांगायचं असतं तेव्हा आपण काय म्हणतो, किंवा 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 वैकल्पिक म्हणतो. त्याला काय म्हणतो, वैकल्पिक, म्हणजे हे निवड किंवा ते निवड म्हणतो, म्हणजे विकल्प निवड म्हणतो, त्याला आपण वैकल्पिक म्हणतो. ऑप्शन ए जे आहे तर त्याचं योग्य आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 80.
पुढीलपैकी कोणत्या पर्यायातील शब्दाची सुरुवात दंत तालव्य वर्णाने सुरू झाली नाही? तर दंत तालव्य वर्णाने सुरू नसलेला आपल्याला इथे शब्द निवडायचा आहे. तर तालव्य आणि दंत तालव्य यामध्ये एक लक्षात घ्या, जेव्हा तालव्यामध्ये आपण आता हे च आहे याचा उच्चार आपण तालव्यामध्ये काय करतो, च, म्हणजे ह्याला य ने युक्त उच्चार जिथे होतो च छ ज झ, तर तिथे जे आहे तर ते तालव्य असतं. आणि दंत तालव्य कधी असतो, हा च आहे तर याचा च ज, जचा जच उच्चार होतो, म्हणजे जावई, जावई असं म्हणत नाही आपण, जावई म्हणतो. म्हणजे याचा उच्चार जो आहे तर तो अ ने युक्त होतो दंत तालव्यामध्ये. तर आता अ ने युक्त न होणार आहे ते चारपैकी कोणता शब्द आहे तो आपल्याला शोधायचा आहे. तर चा म डे, तर इथे चा म डे म्हणजे इथे अ ने युक्त उच्चार आहे, म्हणजे हे दंत तालव्य आहे. त्याप्रमाणे ज लव घ ज, तर इथे तुम्ही पाहू शकता ज म्हणजे इथे य ने युक्त उच्चार आहे, म्हणजे हा जो शब्द आहे तर तो तालव्य असणार आहे. हेच आपलं ॲन्सर असणार आहे. दंत तालव्य वर्णाने याची सुरुवात झालेली नाही. चौदार, इथे च चा चच उत्तर आहे, अ ने युक्त आहे, हे दंत तालव्य आहे. झरा, झ चा अ ने युक्त उच्चार आहे, हा देखील जो आहे तर तो दंत तालव्य आहे, पण तालव्य शब्द जलोघ आहे म्हणून हे आपलं योग्य ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 81, पुढील वाक्याचा प्रकार ओळखा. तर आपल्याला इथे खाली एक वाक्य दिलेलं आहे, रस्ता चुकला की दुप्पट चालावे लागते. म्हणजे रस्ता चुकला की आपल्याला दुप्पट चालावे लागते. म्हणजे इथे तुम्हाला दिसत आहे एक प्रधान वाक्य आहे व एक गौण वाक्य आहे. रस्ता चुकला की म्हणजे पहिल्या वाक्याचं स्पष्टीकरण जेव्हा आपल्याला दुसऱ्यामध्ये मिळतं तेव्हा आपण त्याला काय म्हणतो, तर त्याला आपण मिश्र वाक्य म्हणतो. म्हणजे की म्हणजे 100 रुपये म्हणजे काय म्हणतो आपण, म्हणजे 100 सेंटीमीटर म्हणजे 1 मीटर असं आपण म्हणतो. म्हणजे म्हणजे म्हणून की असे जे शब्द येतात तर ते कशामध्ये येतात, तर ते मिश्र वाक्यात येतात. म्हणून हा मिश्र वाक्याचा प्रकार आहे. यामध्ये एक प्रधान व एक गौण वाक्य असते. आणि संयुक्त वाक्यामध्ये काय असतं, आणि व शिवाय, म्हणजे वैकल्प्यबोधिक पण परंतु किंवा न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्ययांचा वाक्य जोडण्यासाठी वापर केलेला असतो. व संयुक्त वाक्यामध्ये दोन जे आहेत तर ती प्रधान वाक्य असतात. एवढं तुम्ही लक्षात ठेवा. उद्गारार्थी वाक्यामध्ये तुम्हाला माहीतच असेल उद्गारवाचक चिन्ह असतं. केवल वाक्यामध्ये आपलं साधं विधानार्थी वाक्य, त्या म्हणजे एकच कर्ता आणि एकच क्रियापद असतं, त्याला आपण केवल वाक्य म्हणतो. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 82, अपूर्ण वर्तमान काळाचे वाक्य पर्यायातून निवडा. तर अपूर्ण वर्तमान काळ आपल्या इथे निवडायचा आहे. तर ए मध्ये तुम्ही पाहू शकता काय दिले, मी सहजपणे लंगडी खेळत असे, तर जे आहे तर ते रीती भूतकाळामध्ये जातं. बी मध्ये काय दिले, मी सहजपणे लंगडी खेळत असते, खेळत असते म्हणजे हे रीती वर्तमान काळ झालं. तर आपल्याला काय करायचं, अपूर्ण वर्तमान काळाचं ओळखायचं. डी मध्ये काय दिले, मी सहजपणे लंगडी खेळते, तर हे जे आहे तर हे देखील भूत म्हणजे पूर्ण वर्तमान काळ, मी सहजपणे लंगडी खेळते म्हणजे साधा वर्तमान काळातलं वाक्य, मी सहजपणे लंगडी खेळते. आणि सी मध्ये तुम्ही जर पाहिलं मी सहजपणे लंगडी खेळत आहे म्हणजे क्रिया सुरू आहे, त्याला आपण काय म्हणतो, म्हणजे पूर्ण झालेली नाही म्हणजे अपूर्ण म्हणतो, म्हणजे वर्तमानात आहे म्हणून त्याला आपण अपूर्ण वर्तमान काळ म्हणतो. मी सहजपणे लंगडी खेळत आहे, सध्या क्रिया चालू आहे, त्यालाच आपण अपूर्ण वर्तमान काळ म्हणतो. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 83, गोविंदाग्रज हे टोपण नाव कोणाचे आहे? तर एक लक्षात घ्या, म्हणजे वेगवेगळे जे कवी आहेत, बालकवी, बालगंधर्व, प्र के अत्रे, म्हणजे ह्यांना जे टोपण नावे दिली आहेत कुसुमाग्रज, गोविंदाग्रज, हे कोणत्या म्हणजे व्यक्तीला दिलेली म्हणजे नावे आहेत, हे तुम्ही टोपण नावे शोधून काढा. तसेच आपले जे संत आहेत तर त्या संतांची संपूर्ण नावे, मूळ नावे हे देखील तुम्ही शोधून काढा व त्यांचा जन्म कुठे झाला आहे, कारण त्यावरती प्रत्येक पेपरमध्ये तुमच्या प्रश्न आलेला आहे. तर गोविंदाग्रज, तर आता कुसुमाग्रज आपण कोणाला म्हणतो? तर वि वा शिरवाडकरांना आपण काय म्हणतो? कुसुमाग्रज असे म्हणतो. पण गोविंदाग्रज कोणाला म्हणतो आपण? राम गणेश गडकरी यांना. काय म्हणतो? राम गणेश गडकरी यांना आपण गोविंदाग्रज म्हणून ओळखतो. ऑप्शन सी जे आहे तर आपलं योग्य आन्सर असेल. तर प्र के अत्रे यांना आचार्य अत्रे आपण म्हणतो. तर ऑप्शन डी मध्ये काय दिले? कृष्णाजी केशव दामले. तर यांना काय म्हणतात टोपण नावाने, ते तुम्ही मला आता कमेंट करून सांगायचं आहे. कृष्णाजी केशव दामले यांचं टोपण नाव काय? जसं गोविंदाग्रज यांचं राम गणेश गडकरी आहे तसं. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 84 काय दिलेला आहे आपल्याला? शब्द समूहाबद्दल एक शब्द दिलेला आहे, त्यापैकी चुकीची जोडी निवडा. तर आपल्याला ए मध्ये काय दिलेलं आहे? जगाच्या विनाशाची वेळ. तर त्याला आपण काय म्हणतो? प्रलय म्हणतो. बरोबर आहे. हे जगाचा विनाश होतो त्याला प्रलय आला आपण म्हणतो. बी मध्ये काय दिलेलं आहे? उजाडण्यापूर्वीचा समय म्हणजे रामप्रहर, म्हणजे सकाळच्या पारी, म्हणजे एकदम पहाटे पहाटे म्हणतो. उजाडण्यापूर्वीचा जो काळ असतो त्याला रामप्रहर म्हणतो. सी मध्ये काय दिले? बोलावणे नसताना आलेला. तर बोलावणे असताना आलेला असतो त्याला आमंत्रित म्हणतो. आणि बोलून नाही तरी जो आलेला असतो त्याला आपण काय म्हणतो? तर त्याला आपण काय म्हणतो? तर आगंतुक असे म्हणतो. आमंत्रितच्या विरुद्धार्थी आगंतुक, म्हणजे बोलावणे नसताना आलेला आगंतुक आणि बोलावणे ज्याला दिलं जातं त्याला आपण आमंत्रण पाठवतो म्हणजे आमंत्रित. तर डी मध्ये दिले हळूहळू होत जाणारा बदल उत्क्रांती, म्हणजे माकडापासून आपल्या मानवाची जी आहे तर ती उत्क्रांती झाली, म्हणजे हळूहळू गेलेला बदल आणि अचानकपणे होणारा बदल आहे त्याला आपण क्रांती म्हणतो. तर इथे सी चुकीचं दिलेलं आहे, तर इथे आगंतुक पाहिजे होतं तर दिले आमंत्रित. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 94, तर इथे एक पेज जे आहे तर ते थोडं म्हणजे इथे मिस झालेलं आहे. तर आपण आता पुढचे प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 94 ते 100 पर्यंतचे काय दिलेलं आहे? अकलेचा कांदा हा अलंकारिक शब्द कोणासाठी वापरतात? तर कोणासाठी हा शब्द वापरतो आपण? तो अतिशय जो आहे तर तो कोण असतो? अतिशय मूर्ख माणूस जो असतो त्याच्यासाठी अकलेचा कांदा हा आपण शब्द वापरतो. ऑप्शन बी जे आहे तर ते त्याचं योग्य ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 95, खालीलपैकी पौष महिन्यात येणारा सण कोणता? तर पौष महिन्यातला आपल्याला इथे सण म्हणजे आता मराठी माणूस आहेत आपण सगळे, तर आपल्याला मराठी सण माहीत असणे गरजेचं आहे. तर पौष महिन्यात कोणता सण असतो? तर मकर संक्रांत असते. पौष म्हणजेच आपला जानेवारी महिना म्हणजे इंग्लिश झाला, तर मराठी महिना कोणता आपला? तर तो पौष महिना म्हणतो त्याला आपण, ज्यामध्ये मकर संक्रांत साजरी केली जाते. ऑप्शन सी जे आहे तर ते आपलं योग्य ॲन्सर असणार आहे. तर गुढीपाडवा जो आहे तर तो चैत्र महिन्यात आपण साजरा करतो. दिवाळी कार्तिक महिन्यात असते. तर दसरा कोणत्या मराठी महिन्यात येतो ते तुम्हाला कमेंट करून सांगायचं आहे. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 96, वाक्याच्या शेवटी योग्य विरामचिन्हाचा वापर करा. तर वाक्य काय दिले? ताप थांबला का तिचा, ताप थांबला का तिचा. तर आता इथे काय विचारलेलं आहे तिला? तर इथे प्रश्न विचारलेला आहे, ताप थांबला का तिचा, म्हणजे इथे वाक्याच्या शेवटी जे आहे तर ते प्रश्नचिन्ह येणार आहे. तर हे ऑप्शन ए मध्ये दिलेलं आहे, तेच आपलं योग्य ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 97, माझे पुस्तक या शब्दातील माझे हा शब्द टिंबटिंब आहे, म्हणजे कोणत्या प्रकारचा शब्द आहे, कोणत्या जातीचा आहे आपल्याला इथे विचारलेलं आहे. तर माझे हे काय एक प्रकारचं म्हणजे केवल प्रयोगी अव्यय आहे. माझे एक प्रकारचं हे सार्वनामिक विशेषण आहे. पुस्तक आहे पण कोणाचे आहे? माझे आहे. म्हणजे माझे हे काय झालं? एक प्रकारचं विशेष म्हणजे एक प्रकारचं हे सर्वनाम आहे, पण इथे विशेषण म्हणून त्याचा वापर केलेला आहे, ज्याला आपण सार्वनामिक विशेषण असे म्हणतो. म्हणजे माझे घर म्हणतो, माझी शाळा म्हणतो. तर हे जे आहे तर ते माझे हे आपण काय म्हणून वापरतो? म्हणजे मालकी हक्क दर्शवण्यासाठी ते आपण वापरतो, तेव्हा ते सार्वनामिक त्याला आपण विशेषण असे म्हणतो. तर हे जे आहे तर ऑप्शन बी जे आहे तर त्याचं योग्य ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 98. तसेच हे जे क्रियापद जे आहे तर ते तुम्हाला माहितीच आहे, क्रिया पूर्ण करण्यासाठी शेवटी वाक्याच्या असतं. केवळ प्रयोगी अव्यय म्हणजे आपल्या ज्या भावना आहेत आपल्या तोंडातून जेव्हा निघतात तेव्हा वेगवेगळे शब्द आपण उच्चारतो, त्यांना आपण केवल प्रयोगी अव्यय म्हणतो. म्हणजे अरे रे, अरेच्या, अबब हे जे आहेत तर ते केवल प्रयोगी अव्ययाचे प्रकार आहेत. आणि उभयान्वयी अव्यय जे आहेत तर ते आपण वाक्य जोडण्यासाठी वापरतो. पण, परंतु, आणि, शिवाय, व, की, म्हणजे, सबब याकरिता हे जे आहे तर ते उभयान्वयी अव्यय आहेत. तर माझे पुस्तक हे इथे माझे जे आहे तर ते सर्वनाम आहे, पण ते सार्वनामिक विशेषण म्हणून त्याचा वापर केलेला आहे. प्रश्न क्रमांक 98 पाहूयात.
मरावे परी कीर्तिरूपी उरावे या वाक्यातील उभयान्वयी अव्यय कोणते? तर आता इथे जर तुम्ही पाहिलं वाक्य जोडण्यासाठी कशाचा वापर केलेला आहे? परी. मरावे परी कीर्तिरूपी उरावे. हे परी जे आहे तर दिलेल्या वाक्यातील जे आहे तर त्याचा उपयोग केलेला वाक्य जोडण्यासाठी, म्हणून ते जे आहे तर ते त्याचं म्हणजे उभयान्वयी अव्यय असणार आहे. ऑप्शन सी जे आहे तर आपलं योग्य ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 99, आपल्या तोंडावाटे निघणाऱ्या मूल ध्वनींना टिंबटिंब असे म्हणतात. तर काय म्हणतो आपल्या तोंडावाटे जे मूल ध्वनी निघतात त्यांना आपण वर्ण असे म्हणतो. लक्षात घ्या, वर्ण जे आहे तर एकूण किती? एकूण 48 वर्ण होते. त्यामध्ये जे नवीन 2 इंग्लिश ॲड झालेली आहेत आणि 2 संयुक्त व्यंजन, म्हणजे एकूण जे आहे तर सध्याला 52 वर्ण आहेत, लक्षात घ्या. त्यापैकी आता एकूण 12 स्वर होते, त्यामध्ये 2 ॲ व ऑ हे इंग्लिश ॲड झालेले आहेत. म्हणजे इंग्लिशचा प्रभाव त्या जेव्हा मराठीवर पडतो तेव्हा ते म्हणजे काही बदल झालेले आहेत. तर मूळ जे आहे तर ते आपले मराठीतील 48 वर्ण आहेत, हे तुम्ही लक्षात घ्या. तर अनेक शब्द म्हणजे अनेक वर्ण एकत्र होऊन म्हणजे आपल्याला इथे शब्द तयार होतो, अनेक शब्दांपासून अक्षर तयार होते आणि अनेक अक्षरांपासून एक वाक्य तयार होते. आणि तोंडावाटे जे मूळ ध्वनी निघतात त्यांना आपण वर्ण असे म्हणतो. तर आपल्या ह्या पेपरचा हा शेवटचा प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 100. तर काय दिलेलं आहे इथे? अम आणि आहा हे टिंब टिंब आहेत. तर अम आणि आहा आताच मी सांगितलं 2 जे आहेत तर त्या स्वरादी आहेत. एकूण 12 स्वर आहेत, लक्षात घ्या, 12 स्वर आहेत, 34 व्यंजने आहेत आणि 2 स्वरादी आहेत. हे किती झाले? 12 आणि 2 14, 14 आणि 34 किती झाले? 48 झाले. व इंग्लिश ॲ व ऑ हे 2 म्हणजे एकूण 50 झाले. म्हणजे ही लक्षात तुम्ही ठेवा, 2 जे आहेत अम आणि आहा हे जे आहेत तर त्या स्वरादी आहेत. ऑप्शन सी जे आहे तर त्याचं योग्य ॲन्सर असणार आहे. तर मित्रांनो, आपला जो मुंबई लोहमार्ग पोलीस शिपाई भरतीचा दिनांक 2 एप्रिल 2023 साली झालेला आपला जो पेपर होता तर त्याचा जो आहे तर तो आपण इथे भाग 4 जो आहे म्हणजे त्याचे जे आहेत तर ते संपूर्ण प्रश्न जे आहेत तर इथे आपण स्पष्टीकरणासहित पाहिलेले आहेत 100 प्रश्न. जर तुम्हाला या प्रश्नांमध्ये कोणती शंका वाटत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तसेच हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा व असेच जर नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पुढे हवे असतील तर आपले YouTube channel ABK smart study subscribe करा व समोरील बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र पोलीस.